जोराने बोलतो का मास्टर सेंटर?
ये ना तू, ये ना तू, आला पाहिजे, ये. येतो तू, ये ना. ये, ये.
सांगा ना. नमस्कार. जलसंधारण विभागाची जलसंधारण अधिकारी या पदाची परीक्षा संबंधित सेंटरवर होती. संबंधित सेंटरवर गैरप्रकार झालेला आहे. सेंटरवर 10 वेळा लाईन जाणे, हॉल तिकीटवर पर्यवेक्षकाला आपल्या समोर साईन करणे अपेक्षित आहे की जो परीक्षार्थी आहे तो स्वतः परीक्षेला हजर आहे की नाही हे माहीत पडण्याकरिता पर्यवेक्षकांना समोर येऊन परीक्षार्थीच्या समोर उभं राहून हॉल तिकीटवर साईन करणं अपेक्षित असताना संबंधित परीक्षा केंद्रावर
तो केंद्र.
ते जे परीक्षा कंडक्ट करणारे आहे ते हॉल तिकीट स्वतःकडे जमा करून घेतात. हॉल तिकीट जमा झाल्यानंतर मग ते त्याच्यावर उत्तरं लिहून ज्यांना ज्यांना त्यांना उत्तरं द्यायचे आहे, त्यांना जे वाटते का जे लागले पाहिजे त्यांना ते उत्तरं पुरवल्या चालले. असे गैरप्रकार होऊन इथं जे अभ्यास करणारे विद्यार्थी आहे, जे वर्षानुवर्ष अभ्यास करून राहिले, इकडे जागा निघून नाही राहिली, दुनियाभराची बेकारी वाढून राहिली, त्यांना रोजगार भेटून नाही राहिला, त्याच्यासोबत हे असे फ्रॉड करून राहिले आहे. इथं CCTV footage हे ते काहीच नाही. संबंधित प्रकारात पूर्ण विभाग सुद्धा जबाबदार आहे. ते सुद्धा तिथं ड्युटीवर असताना असे गैरप्रकार होत आहे. तरी याबाबत आम्ही सर्व याची एक पोलीस कंप्लेंट देत आहोत. या प्रकारावर पुन्हा परीक्षा घेऊन सदर विभागानं पुन्हा परीक्षा घेऊन संबंधित जे आरोपी आहे त्याच्यावर कठोर कारवाई करायची अपेक्षा आम्हाला आहे.
नाव नाव नाव.
कुणाचा हस्तक्षेप असावा?
नाव, पूर्ण पूर्ण नाव सांगाल?
एक मिनिट, कुणाचा हस्तक्षेप असावा? तुम्ही म्हटलं आहे हॉल तिकीटच्या मागे उत्तरपत्रिका लिहिली आहे. कोणी केले काय काम?
एक विद्यार्थी होता यश कावरे म्हणून, यश अनंत कावरे विद्यार्थी होता. त्यांनी पेपर सोडायला आला होता. संबंधित एक अधिकारी येतो आणि हा अधिकारी येतो, कावलकर नाव आहे त्याचं, आवदेकर नाव आहे, आवरकर. तो येतो, प्रशांत आवरकर नाव आहे. आणि आल्यानंतर तो हॉल तिकीटवर ABCDच्या याच्यामध्ये नाही का तो उत्तर सांगतो. हा प्रकार एकदम अतिशय चुकीचा आहे आणि विद्यार्थ्यांसोबत हा घात आहे. आम्ही विद्यार्थी सगळेजण प्रामाणिकपणे अभ्यास करून राब राब राबून, आमचे आई वडील शेतकरी मजूर असूनही आम्ही अभ्यास करतो आणि असा प्रकार जर घडत असेल तर याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. आता आम्ही पोलीस स्टेशनमध्ये जाणार आहे आणि संबंधित ठाणेदाराला पण प्रश्न विचारणार आहे. आणि तो जो मुलगा आहे, अजून पोलीस प्रशासनानं त्या मुलाला सोडलं नाही. हा त्याच्या ह्याच प्रकार इथंच नाही झाला, ह्या प्रकार विदर्भामध्ये सगळ्या सेंटरवर होत आहे. याचा आवाज म्हणून आम्ही एमपीएससी समन्वय समिती असो, एमपीएससी स्टुडंट राईट असो, या अध्यक्षाच्या नात्यानं आम्ही सगळ्यावर याच्यावर कारवाई करल.
संबंधित विभागाच्या सचिवाने याची जबाबदारी घ्याव.
परीक्षा रद्द झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
नाव सांगा ना आपला.
अक्षय नरगडे.
अक्षय
नरगडे, विद्यार्थी प्रतिनिधी.
अक्षय नरगडे.
हा.
उज्ज्वल पांडे.
उज्ज्वल पांडे.
या इकडे.
आणि हा आणखी तो कुठे आहे? तो एक जण होता ना, तो तो एक बोलला ना, तो देतो बोलतो का?
हो.
अतिश डोंगरे टाका.